बुधवार दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी देशभरात श्रीराम नवमीचा उत्साह पहावयास मिळत असतानाच ऐतिहासिक महाड शहरात देखील मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा झाल्याचे दिसून आले. सद्गुरू श्री बेटकर महाराज ट्रस्ट लाडवलीतर्फे सकाळी 8 वाजता महाड शहरातील मुख्य रस्त्यांवरून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात श्रीराम नामाचा जप करीत शेकडो भक्तगण या शोभायात्रेत सामील झाले होते. शहरातील चवदार तळे येथील श्रीराम मंदिर ब्राह्मण समाजतर्फे दरवर्षी विविध रंगी उपक्रमाने हा उत्सव साजरा केला जातो. यंदा येथील उत्सवाचे 97वे वर्ष होते. यावर्षी देखील सप्ताहात विविध विषयांवरील व्याख्यानांचे तसेच रामनवमीच्या दिवशी सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाच्या प्रभू राम मंदिर गवळआळी येथे देखील हा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. येथे नित्य नियमाने महाआरती, महिलांसाठी हळदी कुंकू व इतर विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम मंदिर चवदार तळे येथून दरवर्षी श्रीराम पालखी मिरवणूक काढण्यात येते. यंदा शहरातून श्रीराम नवमी उत्सव समितीची स्थापना करण्यात आल्यामुळे या पालखी मिरवणुकीला भव्य अशा शोभायात्रेची साथ मिळाली आणि सायंकाळी शहरातील मुख्य रस्त्यांवरून भव्य दिव्य स्वरूपात झालेल्या या शोभायात्रेने उत्सवाची सांगता करण्यात आली.
राम कौसल्येचा
श्रीरामाने सहज दिसले प्रभू शंकराचे, पूर्ण झाले.
करू जय जयकारा, करू जय जयकारा, आले श्रीराम आरती करा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.